द्या इकडे द्या.
धाराशिव जिल्ह्यामध्ये दिनांक चौदा आणि पंधरा या दोन दिवसामध्ये एन डी आर एफची टीम आपल्या जिल्ह्यामध्ये आलेली आहे. या टीमचा या ठिकाणी येण्यामागचा मुख्य उद्देश असा की वेगवेगळ्या ठिकाणी ही टीम जाते, बचाव कार्य करते, शोध कार्य करते, त्याचबरोबर प्रशिक्षणाचं काम करते. पण आपल्या जिल्ह्यामध्ये यावेळेस ही टीम वेगळा विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे की जिल्ह्यामध्ये एखादा डिझास्टर घडलं, एखादी दुर्घटना घडली तर त्याची पूर्वतयारी कशी असावी किंवा त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने काम करावं, आपली मानसिकता कशी असावी, तयारी कशी असावी, प्रशासनाचा काय भूमिका आहे, हे सगळं शिकवण्यासाठी दिनांक चौदा म्हणजेच उद्या आपल्याकडं mock exercise, tabletop exercise घेतला जाणार आहे. म्हणजे नेमकी पूर्वतयारी कशी करायची एखाद्या दुर्घटनेमध्ये, त्याच्यासाठी हा मॉक एक्सरसाइज राहणार आहे. आणि परवा दिवशी प्रत्यक्षात एखाद्या ठिकाणी मॉक मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. मॉकड्रिल आपल्याला माहिती, यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून अनेक वेळेला आपण मॉकड्रिल्स घेतलेले आहेत, तर तसं मॉकड्रिल घेण्यात येईल. आणि याच्यामध्ये सुद्धा प्रत्येकाची भूमिका काय आहे आणि प्रत्येकाची काय तयारी ही तपासण्यासाठी ही एन डी आर एफची टीम दोन दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आजपासून तीन दिवस ही टीम आपल्या जिल्ह्यामध्ये राहते आहे आणि हे काम आपण आपल्या जिल्ह्यामध्ये दोन दिवस करणार आहोत. धन्यवाद.